दूध की कटोरी. अरे तू काय करतोय? काय घेतो? कशाला घेतो? अरे काय घेतोय?
काय ते?
मी नाही.
अरे.
ए, काकांना सांगा
अरे, नानाच्या पप्पा, त्याने लिंबू घेतलाय हातात.
नाना, नाना, इथं लिंबू पडलेला ह्याच्या हातात ते.
कुठे सापडला?
तर बघा तिथे.
तिथं.
चला, परत तिथल्या जागेवर चला. बघू.
मग काय इथं?
सरका बाजूला, सरका मधनं.
हळदी कुंकू आहे.
सरका.
ते ठेव तिथे. ठेव खाली, फेक.
कुठे ठेव, तिथंच होता तिथे.
ठेव.
असं कुठलाही लिंबू उचलायचा नाही रे. त्याच्यामध्ये काय असतं, भूत वगैरे असतात, माहिती का तुम्हाला? हा.
हे काय?
हो. अरे बापरे, हो, हे तर भुताळी आहे. अयो.
माझं हे लिंबू आहे. अरे, आम्हाला सापडलं ते.
अरे बापरे.
तुम्ही माझं लिंबू खाऊ चालला.
हे भुताळी, भुताळी.
बापरे.
मम्मी, अयो, तू कोण आहे?
तुला काय पाहिजे?
तुमचं रक्त. आम्ही रक्त दिलं. लिंबू पाय दिला. उद्या मी तुम्हाला दोन कोंबड्या आणून देईन. आता जा.
आता तुला तुझा लिंबू मिळालाय ना भुताळे?
लिंबू भेटलाय ना आता तुझा.
तर तू आता जा ना.
लिंबू आहे.
जा आता तू, तुला मिळाला ना तुझा लिंबू?
हो, जा.
जा मग आता, चल.
ए, थांब. हे ऐका, आता आपण कोणत्याच लिंबूला हात लावणार नाही. हा का?
कळलं का ह्याच्यातनं काय होतं?
ह्याच्यातून काय होतं?
भूत, भूत येतं.
हा, मग कोणत्याच लिंबूला आपण हात लावणार नाही.
चला आता.
कोणती रस्त्यावरती पडलेली वस्तू, त्याला हात लावणार नाही.
ठीक आहे.
नमस्कार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद, बाय.